दोनचा आपण क्लास घेतोय आज. रेकी लेवल दोन नंतरचे मिळणारी चिन्ह आणि त्यांची जादू. तर त्याच्यामधलं महत्त्वाचं चिन्ह आहे ते आहे चोकुरे, दोन्ही चोकुरे, आणि मग हॉन्शा झाशोनेन आहे आणि मग सेहेकी आहे. तर याच्याविषयी आपण जर
माझा क्लास चालू मोठ्याने बोलू नका.
तर याच्यामध्ये आज आपण बघूया की अजून ह्या चिन्हांबद्दल तुला अजून आलेले आता तू अनुभव मला सांग. स्वाती, जसं मी तुला सांगू शकते की माझ्याकडे भरपूर अनुभव आहेत. म्हणजे चोकुरेचे आहे चिन्ह, जसं आपण प्रवासात चोकुरे काढू शकतो, मग कुठल्याही खाण्याच्या पदार्थावर, पिण्याच्या पाण्यावर, रोज रेकी ॲफर्मेशन्स देताना जिथे आपल्याला नकारात्मक ऊर्जा जाणवते तिथली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आपण चोकुरेचा उपयोग करतो. तर असं हे चोकुरेचं चिन्ह आहे आणि त्याचं तुला चोकुरे, हॉन्शा झेशोनेन आणि सेहेकी याचा तुला काय अनुभव आलाय तू स्वाती अनम्यूट होऊन तू सांगू शकतेस. मावशींचं मी म्यूट केला कारण आवाज येत होता म्हणून. तर आत्ता स्वाती आपल्याला अनुभव सांगेल तिचा.
अनुभव म्हणायचे तर आम्ही जसं सारखा प्रवास करत असतो आणि इकडे तिकडे जाताना आपला प्रवास सुखरूप होण्यासाठी, कुठलेही अडथळे न येण्यासाठी प्रत्येक वेळेला आम्ही सुरुवातच करतो चोकोरे चोकोरे चोकोरे. त्याच्यामुळे कुठलाही अडथळे आम्हाला येऊ नये. आता त्यामधला एक सांगायचं म्हणजे मी जेव्हा सेकंडची दीक्षा घेऊन माझ्या बरोबर अश्विनी ताई होत्या, आम्ही तिघी तुमच्या घरातून निघालो कारनी आणि माझ्या कारच्या ह्याच्यामध्ये ना असं कार्बोरेटरमध्ये कचरा साठल्यावर कसं गाडी स्पीड घेत नाही, त्या कारचा इश्यू मला येत होता. आणि यायचं म्हणजे जेव्हा ते तुमचा पहिला ब्रिज जेव्हा मी चढते तेव्हाच मला अंदाज आलाय की आता या कारमध्ये स्पीड काही आपला चालत नाही. मी आणि कीर्ती चोकोरे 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 काढत राहिलो. अश्विनी ताईंना काहीही सांगितलं नाही तोपर्यंत, पण ती गाडी ढोगावपर्यंत त्याच कमी स्पीडमध्ये, आणि तो स्पीड कसं ना मॅम अचानक वाढायचा, म्हणजे मी फुल एक्सिलेटर दिल्यावरती झुपकिनी स्पीड यायचा. आणि ते जर झालं असं अचानक मध्येच तर ऍक्सिडेंट होण्याचे पूर्ण चान्सेस. आणि तुमच्या त्या रोडला कामच चालू आहे पूर्ण, अगदी नॅरो रस्ते झालेले. त्या एवढ्या ह्याच्यातून मी ती गाडी सुखरूप चोकोरेच्या आधारेवर घरी आणलेली आहे. आणि ते अक्षरशः तो म्हणजे मला हे वाटलं की चल, म्हणजे ते सगळं मॅनेज करून करता आलं ओनली because of चोकोरे. तर हे मला त्या दिवशी आम्हाला दोघींना खूप जाणवलं. म्हटलं बघ आज आपण नाहीतर काहीही होऊ शकलं असतं.
तर हे असा हा त्याचा एक अनुभव आहे. आणि मानसिक भावनिक म्हणायचं म्हटलं तर मला स्वतःवरतीच काम करायची तर खूप गरज होती. जसं तुम्हाला माहिती आहे, रिसेंटलीच माझ्या अशा परिस्थिती आली माझ्यावरती, त्याच्यामुळे मला काही म्हणजे कशातच रस वाटत नव्हता. काही महिने तर मी अगदी लॉस्टच होते, नाही म्हटलं तरी. पहिली दीक्षा घेतली तरी पण मी तशी हेच होते अगदी. हां, मला बहिणीने सांगितलं की तू दीक्षा घे, पण मी स्वतःहून तेव्हा तयार नव्हते. तिने एकदाच सांगितलं तू बघ. मी स्वतःहून तिला, म्हणजे तिने त्याच्यानंतर कधीही मला म्हटली नाही की तू ये आणि घे आणि कर. मी स्वतःहूनच, मला काय आलं मनात काय नाही माहित नाही, तर मी स्वतःहून तिला म्हटलं की चला मला आता दीक्षा घ्यायची आहे. आणि मग पंधरा ऑगस्टला माझ्या पहिली लेवल झाली. आणि त्याच्यानंतर म्हणजे स्वतःवरती जे चिन्ह काढून, पाण्यावर चिन्ह काढून माझ्यामध्ये हा फरक झालेला आहे, भावनिकरित्या, मानसिकरित्या, इव्हन शारीरिकरित्या अगदी व्यवस्थित सगळं चालू आहे. प्राणायामाचा जोर त्याच्यावरती आहेच, पण चिन्हांचा खूप उपयोग होतो. आणि आता माझ्या मुलाचं म्हणायचं तर आजकालची मुलं सगळी आपली ऐकत नाहीत खरं तर, आणि त्यांना आपल्यापेक्षा जास्त टेन्शन असतं, खूपच टेन्शन, म्हणजे नको नाही ते टेन्शन बाळगायची त्यांना सवय, ज्याची काहीही गरज नाही. ते इथं बसून मी चोकोरे काढ, हांचो जशोने काढ, म्हणजे जेव्हा जेव्हा तो ऑफिसला जातो, प्रवासाला जातो, हे माझं चालू असतं. त्याचे प्रवास सुखरूप होतात. त्याचा एक छोटासा, म्हणजे त्यांनी सांगितलं नाही त्याच्या पप्पांना, तो बाईकवरून एक माणूस अचानक आडवा आला क्रॉस करताना, तर तो पडला गाडीवरून, म्हणजे जास्त नाही लागलं. हे अक्षरशः चिन्हांचाच प्रकार आहे, कारण चिन्हांमुळेच त्याला काही लागलं नाहीये. आणि तो म्हणला मम्मी मी ठीक होतो, पण त्या माणसामुळे म्हणजे खूप मोठा ऍक्सिडेंट होऊ होऊ शकला असता, तो टळला. आणि त्याच्या सवयीमध्ये फरक पडतोय. अं, थोडंसं शांत राहणं आणि प्लस रोजच्या रोज, आजकालची मुलं रोजच्या रोज आंघोळ नको म्हणतात, तर ते ते करणं त्याचं सुरू आहे. ब्रशला पण ते एवढा इम्पॉर्टन्स देतच नाहीत, जोपर्यंत वेळ येत नाही तर तोपर्यंत, म्हणजे ते आता त्याचं रुटीनमध्ये येत आहे. तर हे मी म्हणते की हे सगळं चिन्हांमुळे झालेलं आहे, कारण हे उठता बसता त्याला मी चिन्हांवरतीच ठेवलेलं आहे.
<laughs>
तर ते हे सगळे या चिन्हांचे प्रकार आणि माझ्यासाठी खूप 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 अगदी मदत घेऊन आलेले आहेत. आणि मेन म्हणजे आता जी माझी, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी दोन केलेली आहे, तीन अजून माझी दीक्षा घ्यायची बाकी आहे. तेव्हा मी दीक्षा घेऊ शकले असते जेव्हा कीर्तीने मास्टरची दीक्षा घेतली, पण मला स्वतःवरतीच येत नव्हतं, कारण माझ्या हातातून रेकी कधी जाणवायची कधी नाही. पण आता मी तिला म्हटलं मला घेऊ दे, मला प्रॅक्टिस करू दे, मला स्वतःचंच कॉन्सन्ट्रेशन कमी आहे, त्याच्यामुळे ते असं होत असेल कदाचित येणं जाणं. पण आता हळूहळू माझ्या हातातून म्हणजे रोजच म्हणजे नाव घेतलं आणि की सुरूच होतं, म्हणजे रेकी व्यवस्थित वाहते. तर हे सगळं चिन्हांचेच आहेत आपल्याला फायदे आणि मला खूप खूप मदत करतात चिन्ह. हे सगळे माझे असे अनुभव.
खूप छान स्वाती, मला वाटतं तुमच्या फॅमिलीत जवळपास बरेच जण सगळे रेकी म्हणजे शिकलेले तर आहेच आहेत आणि माझ्याकडे तू आणि कीर्ती असं तुम्ही शिकला. तर खूप छान, म्हणजे मी तुझं बघितलं आहे की तुला काय त्रास झाला होता किंवा कुठल्या याच्यातनं तू बाहेर आलीस, मला त्याची आयडिया आहे. आणि मला असं वाटतं की वैश्विक शक्ती आपल्याला त्या आपल्या ह्या आयुष्यामध्ये आपल्याला संकट तर येतच असतात. अशी कुठलीच व्यक्ती नाही आहे की जी जिचं एकदम आयुष्य सगळं छान आहे. स्ट्रगल ह्या लाईफमध्ये सगळ्यांना आहे. तर तो तुझा वि विचित्र स्ट्रगल मी बघितला आहे आणि त्यातनं तू बाहेर पडली आणि ह्या वैश्विक शक्तीचे मला छान वाटते की तुला आशीर्वाद मिळत आहेत. आणि ज्या प्रकारे तू आज meditation घेतलं तर मग मी म्हटलं की नाही, किती छान स्वातीमध्ये हा बदल झालेला आहे. आणि जसं मी म्हटलं की आपला ऑरा म्हणजे आपल्या जे स्थूल शरीर आहे त्याच्या बाजूला जे सूक्ष्म शरीर आहे त्याच्यामध्ये बदल व्हायला लागतात. तुम्हाला तुमचा ऑरा खूप छान व्हायला लागतो, तुमचा प्रेझेन्स दुसऱ्यांना चांगला वाटायला लागतो, तुमचं बोलणं दुसऱ्यांना आवडायला लागतं. म्हणजे ज्या प्रकारे तू आज meditation घेतलं तर मी म्हटलं किती तुझ्या आवाजामध्ये छान डेप्थ आहे आणि किती छान तू म्हणजे घ्यायचं म्हणून असं meditation नाही घेतलं, तू अगदी खरंच मनापासून meditation घेतलं आणि त्याचं मी एडिटिंग करून मग ते meditation टाकते. आणि असं मला माझ्या पीस रेकी फॅमिलीतले मला प्रत्येकजण मला महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं रेकी लेवल वन जरी झाला तरी त्यांनी meditation ला पुढे यावं, रेकी लेवल टू झाला मास्टर्सनी यावं पुढे, की ज्याद्वारे माझा ग्रुप म्हणजे चालेल याच्यापेक्षा पण त्यांची स्वतःची प्रगती व्हायला लागते, त्यांना स्वतःला या शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात. माझं मी घेणारच आहे, जेव्हा चार वर्षापासून सातत्याने meditation घेते म्हटल्यावर मला आता ते बाय हार्ट झालेलं आहे meditation. त्यामुळे मला असं वाटत नाही, आणि नवीन नवीन मला करावंसं वाटतं त्या meditation मध्ये अजून काहीतरी. तर that is my passion म्हणू शकतो आपण, की मला ते आवडतं आणि मग मी घेते. पण मला असं वाटतं तुमचं पण हे होऊन जाऊ दे, म्हणजे तुम्हाला पण ही पॅशन तुमची होऊ दे, की जेव्हा meditation आपण करतो तेव्हा आपलं मन तर शांत होतंच, आपली क्रिएटिव्हिटी वाढते आणि शेवटी आपला हा प्रवास आहे तो एकट्याचाच आहे.
म्हणजे आपण एक कठपुतल्यांच्या बाहुल्यांप्रमाणे आहोत की आपण येऊन आपल्या ह्या रंगभूमीवर, या पृथ्वीवर आपण आपला रोल करत आहोत. आपला रोल संपला की आपल्याला जायचं आहे. तर जेव्हा आपण हे लक्षात ठेवतो की नाही, सातत्याने आपण जेव्हा म्हणतो की मी पवित्र आत्मा आहे, मी दुसऱ्यांचा नेहमी चांगला विचार करतो, त्यावेळेस आपले सेल्स काय करतात, ते कॅरी करतात. आपण जर म्हटलं ना की नाही मला हा त्रास होतोय, तो त्रास होतोय, तर आपल्याला सतत त्रास होत राहतात. पण जेव्हा आपण सातत्याने रेकीला म्हणतो की मला तुझे आशीर्वाद मिळत आहेत, मी तुझी खूप आभारी आहे, माझ्या प्रत्येक शरीरातल्या अवयवाची आभारी आहे, सक्षम चक्रांची आभारी आहे, तेव्हा ते सक्षम ते चक्र पण काय करतात, ते खूप छान काम करायला लागतात. आणि आपण पूर्ण प्रेमाने ती रेकीची चिन्ह काढतो. मग त्या चिन्हांवर आपला पूर्ण विश्वास असतो म्हणून आपण ते काढतो. मग ज्या अफेक्शननी तुम्ही ते चिन्ह काढता, मी सांगितलंय म्हणून नाही, पण तुम्हाला कळतंय की त्याच्यामध्ये खरंच जादू आहे जे तुला अनुभव येतोय. तर त्या जादूसाठी जेव्हा तुम्ही लक्ष देऊन चिन्ह काढता, तुमच्या हातातनं लगेचच फ्लो व्हायला लागतो आणि रेकी व्हायला लागते. हे चिन्ह आहेत ते पारंपरिक रेकीचे चिन्ह आहेत आणि त्याला जेव्हा जोड देतो आपण अध्यात्माची, एखादा ओम आपण लावतो, तर त्यावेळेस ती एनर्जी अजून भरभरून व्हायला लागते. म्हणजे ती शक्ती तुमच्या हातातनं व्हायला लागते. जसं स्तोत्रांचं महत्त्व आहे, आपल्या स्वरांचं महत्त्व आहे. मग स्वर म्हणजे आता आपण सध्या शिकतोय चंद्रस्वर आणि सूर्यस्वर आणि सुषुम्ना स्वर, त्यांचा अभ्यास आपला हळूहळू सुरू झालेला आहे. तर हे तीन स्वर पण खूप महत्त्वाचे आहे आणि त्याच्या त्या स्वराला कंट्रोल करून जेव्हा आपण चिन्ह काढतो तर त्या चिन्हांची अजून जादू व्हायला लागते. कुंभक करून जेव्हा तू प्राणायाम करतेस, जेव्हा कुंभक करून जर तू एखादं चिन्ह काढलं तर तुला लक्षात येईल की त्या चिन्हामध्ये काहीतरी अजून वेगळी कॅपॅसिटी आहे, अजून काहीतरी वेगळं करण्याची माझ्याकडनं होतंय. <clears throat> आणि ज्याप्रमाणे म्हणजे जेवढं आपण त्या चिन्हांवर विश्वास ठेवून काढतो विश बॉक्समध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये, <clears throat> तेव्हा त्या चिन्हांची जादू आपल्याला लक्षात येते. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, आपल्याला घरातली कामं असतात, किंवा मला सगळ्यात असं वाटतं की आपण जेव्हा रेकीचे चिन्ह काढतो तेव्हा आपलं मन खूप शांत व्हायला लागतं. सगळा खेळ आपल्या मनावर आहे. आपलं जेव्हा मन शांत होतं तेव्हा चांगले विचारांना आपण अट्रॅक्ट करतो.
मग त्यावेळेस आपल्याला काहीतरी चांगलं स्तोत्र ऐकायला येतात, चांगले मंत्र आपोआपच आपण गुगलवर ऐकतो किंवा अलेक्सा असते किंवा आपण सर्च करत असेल आपल्या मोबाईलला, यूट्यूबला, तर चांगलं आपोआप यायला लागतं काहीतरी समोर. तर मला असं वाटतं की ती ब्रह्मांडीय अशी शक्ती आहे की ती आपल्याला कनेक्ट करते त्या त्या स्तोत्रांशी, त्या त्या मंत्रांशी. तर म्हणून याच्यापुढे नेहमी सगळ्यांनी लक्ष ठेवायचं की आपलं मन अतिशय शांत ठेवायचं. समोरचा कसा का कसाही वागू दे, कसाही बोलू दे, नेहमी म्हणायचं की नाही, मी खूप आनंदी आहे, मी खूप उत्साही आहे, माझ्या आयुष्यात सगळं चांगलंच घडतंय आणि आत्तापर्यंत ज्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या ते माझं पूर्वकर्म आहे आणि त्यामुळे ते घडलं. आता याच्यापुढे माझं कर्म अगदी व्यवस्थित आहे आणि मला छान आशीर्वाद मिळतात. असं म्हटलं की ती शक्ती बरोबर काम करते. आपल्याला काय वाटतं की आपल्याला दुःख झालं की सगळ्या जगामधलं सगळ्यात वाईट दुःख हे फक्त मला आहे असं वाटतं. पण जेव्हा आपण विचार करतो की ह्या जगामध्ये अशी काही लोकं आहेत ज्यांना राहायला जागा नाही आहे, आपले म्हणणारे कोणी नातेवाईक नाही आहे, जे अनाथ आहेत, जे अपंग आहेत, त्यांच्यापेक्षा तर आपली वाईट परिस्थिती नाही आहे. मग आपण काय म्हणतो की अरे भगवंतानी मला निर्माण केलं आहे, मला सुदृढ दिलेलं आहे शरीर, माझी बुद्धी छान सक्षम आहे, कोणाकोणाची बुद्धी पण नाही काम करत. मग जेव्हा आपण त्या भगवंताचे सातत्याने आभार मानतो की भगवंता मी तुझे कितीच आभार मानू, तू मला अजून एक दिवस दिलाय छान भरभरून जगण्यासाठी, तिथे आपण काय होतं, आपली तृप्ततेची भावना पूर्ण, की भगवंता मला तू अजून एक दिवस दिलाय, हा क्षण दिलाय, मला माहिती नाही आहे की पुढचा क्षण माझा आहे की नाही, पण हा क्षण आपण भरभरून जगायला लागतो. मग जेव्हा आपण त्या क्षणाचे आभार मानतो, त्या दिवसाचे आभार मानतो, आपल्या चक्राच्या आधी देवतांचे जेव्हा आभार मानतो, तेव्हा ती देवता आपल्याला काय करते, आशीर्वाद द्यायला लागते. आणि हे तर तुला आता लक्षातच आलं असेल की आपण जेव्हा सातत्याने meditation मध्ये आपली चक्र आणि त्या चक्रांमधल्या प्रत्येक अवयवाचे आपण आभार मानतो, मध्ये मध्ये meditation मध्ये आपण त्या चक्रांवर चिन्ह काढतो, तर त्या चिन्हांची जादू तुला लक्षात आलं असेल की एखादी पहिली गोष्ट दीक्षा घेण्या अगोदर तू समजा दिवसा काम करत असशील वगैरे, आणि तर आपल्या तेव्हा आपण म्हणतो की एनर्जी लेवल्स डाऊन होतात दुपारी वगैरे.
पण जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान करतो, तू जसं म्हटले की तुझं फेवरेट आहे ब्रह्ममुहूर्त, तर ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा आपण रेकी घेतो तेव्हा ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात की या ब्रह्मांडामधल्या सगळ्या दैवी शक्ती या जागृत असतात तुम्हाला आशीर्वाद द्यायला, आणि त्या हायर बिंगशी आपण कनेक्ट होतो आणि साक्षात शिवशक्तीचे आपल्याला काय मिळतात, आशीर्वाद मिळतात. कुठेतरी विंड चाईम वाजते, किती छान आवाज येतो, आमच्या बिल्डिंगमध्ये कोणाकडे तरी आहे ते. तर मला असं वाटतं ते शिवशक्तीचे आशीर्वाद खरंच तुम्हाला मिळायला लागतात जेव्हा तुम्ही सातत्याने तिचा पाठपुरावा करता आणि जेव्हा तुम्ही म्हणता की नाही, I am the blessed one, I am the blessed one. आजपासनं एक लक्षात ठेवायचं की नाही म्हणायचं की I am the blessed one किंवा मी भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे. आणि नाही काही नाही तर एका वहीमध्ये लिहायला घ्यायचं, मला माझ्या आयुष्यात काय काय ब्लेसिंग्ज मिळालेत, माझे छान आई बाबा, मग ही पवित्र मनुष्य योनी, माझं सुदृढ शरीर, सुदृढ मन, माझी बुद्धिमत्ता तल्लख आहे, त्या आधारावर मी छान जॉब केला आहे, ओके नाही, आणि किती प्रकारचं नॉलेज मला मिळालेलं आहे आणि अजूनही मला मिळतंच आहे नॉलेज. तर म्हणून त्या बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. आणि झालं तर त्या वहीत लिहायचं की मी खूप आभारी आहे चांगल्या बुद्धिमत्तेची, सुदृढ शरीराची, माझ्या सुदृढ मनाची, माझ्या प्रत्येक नातेवाईकाची, माझ्या सुंदर घराची मी खूप आभारी आहे. तर आपण जेव्हा हे सातत्याने म्हणतो तर ती वास्तू म्हणते तथास्तू, भरभरून द्यायला लागते ती वास्तू. म्हणून म्हणतात ना की आपल्या वास्तूमध्ये कधी नकारात्मक काही बोलायचं नाही. वास्तू म्हणते तथास्तू, मग आपल्याला वास्तू काय करते, छान आशीर्वाद देते. तर माझ्या आता मला असं लक्षात येत नाही, पण माझ्या घरी जे शिकायला येतात ते आता परवा त्या दोघी आल्या तर त्या म्हटल्या, मॅम मला आम्हाला इथे आल्या आल्याच खूप शांत वाटतंय. तर मला हे काही लक्षात आलं नव्हतं, पण मला असं बऱ्याच जणांनी सांगितल्यावर मी म्हणते की अरे सतत meditation सुरू असतात ना माझे, म्हणजे ह्या वास्तूमध्ये meditation म्हणजे तुम्ही तुमच्या वास्तूला आशीर्वाद कसे घेऊन यायचे बघा. आता गेले चार वर्षापासून मी meditation घेते ऑनलाईन ऑफलाईन, आणि जवळपास एकशे चाळीसच्या वर लोकांना शिकवलेलं आहे आणि त्याच्या अगोदरचे जे सत्तर लोक आहेत ते अजून जॉईन नाही झालेले. पण त्याद्वारे मला लक्षात येते की माझ्या घरामध्ये मला खूप छान व्हायब्रेशन्स जाणवत आहेत. मला कधीच बोर होत नाही माझ्या घरामध्ये.
म्हणजे एखाद्या वेळेस माझा मुलगा तो जातो कुठेतरी मित्रांबरोबर निघून, मिस्टर त्यांची ट्रान्सफर असते त्यामुळे ते दुसऱ्या गावाला असतात, पण मी माझ्या घरामध्ये इतकी रमलेली असते की मला असं वाटतं की अरे माझं छान बागेत मला जावं, मी त्या बागेतल्या झाडांना thank you म्हणते, मग त्या त्यांचं अरे तुम्हाला काही पाहिजे का, त्या झाडांशी मी बोलते. मग माझं तिकडचं जे दुसऱ्या गॅलरीतले झाड आहे तिथे बेलाचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे, मग मी म्हणते दत्तगुरू माऊली तुम्ही सदैव माझ्या जवळ आहात, मला तुमचे आशीर्वाद मिळत आहेत. मग आपण कल्पना करायची की जेव्हा समजा ह्या गोष्टी नसल्या असत्या तर आपण कसं झालो असतो. म्हणून खूप गरजेचं आहे तुम्ही प्रत्येकाला thank you म्हणा. मग मी जेव्हा ओट्याजवळ जाते तेव्हा मी अन्नपूर्णा देवीला तिचे आभार मानते. मग संध्याकाळी जेव्हा मी दिवा लावते तेव्हा मी म्हणते महालक्ष्मी माझ्या घरात आलेल्या आहेत, त्या मला छान आशीर्वाद देत आहेत. मग नुसतं पैसा म्हणजेच आशीर्वाद असं नाही आहे, तर मानसिक, शारीरिक, भावनिक समाधान, माझ्या विचारांमध्ये ऐश्वर्यता. आणि मग मला कितीतरी मी ऑनलाईन मी असं म्हणत नाही, पण जेव्हा दीक्षा होतात मला येत नाहीत काही काही फी येत नाही किंवा काय, तर मी म्हणते नाही, त्यांना वैश्विक शक्ती आशीर्वाद देते आणि त्यांना जेव्हा बुद्धी होईल ते नक्कीच मला देणार आहे. तर ही जेव्हा मी तृप्ततेची भावना ठेवते त्यावेळेस मला ते ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्ती माझ्यावर काम करतात. कारण मी दरवेळेस म्हणते की मी काहीच नाही आहे, मी I am only the mediator. मी फक्त एक माध्यम आहे तुम्हाला त्या शक्तीशी कनेक्ट करण्यासाठी, बाकी तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. मग ह्या शक्तीद्वारे तुम्ही काय होता, तुम्ही डायरेक्ट अटॅच होता. म्हणजे त्या तुमच्या सोलसाठी, प्युअर सोलसाठी या ब्रह्मांडामध्ये काय ठेवलंय तुम्हाला माहिती नाही आहे, आणि मग ते भरभरून तुमच्याकडे यायला लागतं. आणि सगळ्यात मेन अध्यात्म, म्हणजे मी सगळ्यांना सांगते की दीक्षा झाल्यावर सगळ्यात छान काम व्हायला लागतं, ते तुम्हाला जिथे पाहिजे असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही भेटी द्यायला लागतात, विविध धार्मिक क्षेत्रांना तुमच्या भेटी होतात. तर अशी ती शक्ती आहे की ज्याला अध्यात्माची आवड आहे तिथे बरोबर जाऊन पोहोचवते. किंवा आपण असं म्हणू शकतो की याच्यासाठी आध्यात्मिक राहणं गरजेचं आहे का, तर not necessary. कितीतरी फॉरेनमध्ये ह्या शक्तीचा प्रसार सुरू आहे, तर मग ते असं नाही आहे ना की ते आध्यात्मिक असतीलच असं, किंवा आपल्याही इथे सगळे आध्यात्मिक, जशी तरुण पिढी आहे ती आध्यात्मिक आहे असं नाही आहे. पण आपण काय करायचं, देण्याचं काम करायचं. त्यांच्यासाठी आपण काय करतोय, पुण्यकर्म करतोय.
कारण हे कलियुग आहे, या कलियुगामध्ये विश्वास कमीच होणार आहे मुलांचा, या पिढीचा. ते कशात मांडतात? अध्यात्म, एखाद्याला मदत करणं, एखाद्याला जॉबला लावून देणं, किंवा एखादा गरजवंत आहे त्याला काहीतरी पैसा देणं, त्याच्यात ते हे बघतात त्यांचं, त्याच्यात ते अध्यात्म शोधतात. तर मला असं वाटतंय की ती शक्ती द्यायला लागते, तिचा आशीर्वाद, फक्त त्याचं रूप वेगळं असतं. जसं तू म्हटलीस स्वाती की ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे कशा प्रकारे आपल्याला ते आशीर्वाद काम करतात. आपण फक्त काय करतो, काय नाही आहे याच्यावर जास्त आपलं मन आपलं तिकडे जास्त जातं, ते एक सवय झालेली. पण आता वैश्विक शक्तीचा अभ्यास करायला लागल्यापासून आपल्याला काय वाटतं, अरे नाही सगळं छानच आहे, I am the blessed one. म्हणजे जेव्हा चांगल्याचा आपण विचार करतो तेव्हा आपल्याकडनं खूप छान ध्यान व्हायला लागतात. आपल्याला असं वाटतं की अरे माझ्या ध्यानाद्वारे कोणालाही छान आशीर्वाद मिळू दे. आणि ती देण्याची जी क्रिया आहे ते जेव्हा आपण द्यायला लागतो तेव्हा असं वाटतं की अरे मी रोज घेऊ शकते आता रेकी ध्यान, मी रोज घेऊ शकते. त्याची ओढ निर्माण होते आपल्याला. तुला कसं वाटतंय, तू आज रेकी ध्यान घेतलं तर तुला असं वा आतनं फिलिंग आलं का की आपण आपल्याद्वारे एवढ्या लोकांना आपण ब्लेस करतोय ध्यानाद्वारे, तर ते फिलिंग खूप सुंदर आहे.
छान वाटत होतं.
आणि मी म्हटलं ना,
छान आणि कोणीतरी आपलं ऐकतंय आणि आपल्यामुळे त्यांची अ, प्रगती किंवा रेकी त्यांना मिळतीये.
आणि चक्र सक्षम होत आहेत.
आणि हो, तर त्याचं छान वाटत होतं.
म्हणजे मी तेच म्हणते की जेव्हा आपण ध्यान घेतो आणि ती देण्याची वृत्ती आहे आपली, ती देण्याची वृत्ती आपली वृद्धिगत व्हायला लागते, म्हणजे जास्त वाढायला लागते की अरे नाही मिळू दे, माझ्याकडनं आशीर्वाद मिळू दे, एकाचं तरी तुम्ही आयुष्य चांगलं करा, आहे की नाही. तर ह्या वैश्विक शक्तीद्वारे काय व्हायला लागतं की आपल्याला देण्याची वृत्ती आपली वाढते. म्हणजे मला असं वाटतं कधी कधी अरे आपण रोजच क्लास घेतोय, रोजच रेकॉर्डिंग सुरू आहे, रेकी लेवल वन चाललंय, टू चाललंय, पण ना दरवेळेस काहीतरी वेगळं घडतं अगं. म्हणजे आता सातत्याने तू बघत असशील जवळपास महिना दोन महिने काहीतरी वेगळं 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 वेगळे अनुभव येतात. आत्ता त्या ताई बोलत होत्या, त्या त्यांचा अनुभव सांगितले किंवा अर्चनाने त्यांचं सांगितलं. तर हे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येतात. आता फक्त त्यांचं काय आहे की त्यांना नको होतं पब्लिकमध्ये, त्या म्हणतात डिस्क्लोज नका करू, म्हणून अर्चना पण शिकली आहे ती तिच्या म्हणजे न सांगता शिकली, तर ते असं वाटतं की नको, किंवा त्या पण ताई आहेत जॉईन झालेल्या, तर त्यांना वाटतं त्यांचं नाव कुठेही यायला नको. तर असं म्हणून मी पूर्ण आडनावासहित तर कधीच मी उच्चार करत नाही की नको, मग त्या नावाच्या व्यक्ती कितीतरी असतील ना, म्हणजे तसं रेकॉर्डिंगमध्ये तेवढं आलं तर चालेल. म्हणून मग आता व्हिडिओ स्टॉप केला आणि म्हटलं ऑडिओ तर ऑडिओच घेऊया आपण.
तर आणि हे ऑडिओ बऱ्याच बायका ऐकतायत आणि आता त्या ओपन अप होत आहेत बायका. म्हणजे मी म्हटलं अजूनही काही बायका आहेत की ज्या खूप नवऱ्यांना घाबरतात, किंवा अजूनही म्हणजे असं आहे की एकविसाव्या शतकात आपण असून पण अजूनही बाय बायकांना अजून आहेच आहे.
बंधन.
म्हणजे तर वैश्विक शक्ती आपल्याला छान अशी आतनं ऊर्जा देते की confident, you are the confident. नाही, तू तुझं पण आहे, तू तुझं जग पण निर्माण कर, तुझं अस्तित्व निर्माण कर. तसं आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी मला असं वाटतं की ती वैश्विक शक्ती आपल्याला मदत करते. तर छान तिचे आशीर्वाद भरभरून यायला लागतात. तुझा अनुभव तू सांगितला तो खूप छान आहे, चिन्हांचा अनुभव खूप छान आहे. आणि मास्टर स्नेहल तर आहेच आहे, तिलाही आशीर्वाद मिळतात.
झोपलेले थंडी जाम.
नाही, थंडी आहेच आहे, म्हणजे तू <laughs> मी तर स्वेटर घालून बसली, कारण आमचं इकडे साऊथ साईड येते आणि साऊथ साईडला माझी बाजूला टेरेस पण, इतकं गार वारं येतं आमच्या इथे, तर म्हणून मी आता स्वेटर घालून बसले. तर अशी आहे ही रेकी लेवल दोन झालेल्या चिन्हांची जादू. त्याचा अनुभव तू आत्ता शेअर केले. Thank you very much Swati, I am grateful to you. आणि रेकी लेवल तीनचे पण खूप छान जादू आहे, तर जेव्हा तुझा योग येईल नक्की शिक आणि मग तुला ते जादू त्या कळायला लागेल त्या चिन्हांची. इथे आपण
अजून एक अनुभव होता मॅम, आम्ही मुंबईला गेले होते तेव्हा आम्ही इस्कॉन टेम्पलला गेलो होतो. इस्कॉन टेम्पलला दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो आणि आम्ही आता ते दक्षिणायन म्हणून रेस्टॉरंट आहे, साऊथच्या डिशेस मिळतात शेजारीच, तिथे मुलगा म्हटला आपण जाऊ, म्हटलं बर. तर तिथे जायला क्रॉस करायला तो उभा राहिला, आम्ही त्याच्या मागे फुटपाथवरती, आणि त्याला ना हनीबी चावली, म्हणजे अशी शेजारून गेली, डोळ्याला टच करून, म्हणजे तो ऍक्सिडेंट दोघांचा झाल्यासारखं झालं. तर त्याची नांगी त्याच्या बरोबर इथे ती टच झाली, त्यांनी ती लगेच काढली. पण आम्ही त्याला चोकोरे देऊन, बर्फ लावून वगैरे, अक्षरशः म्हणजे आश्चर्य वाटेल तुम्हाला, इथे काही सूज नाही, अगदी एवढीशी, जबकी एवढा सुजायला पाहिजे होता डोळा, काहीही झालं नाही. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसलाही गेला, कसलाच त्याला त्रास झाला नाही. म्हणजे आम्ही असं टेन्शन मध्ये होतो आता किती सुजतोय डोळा, की आणि कुठला मेडिसिन नाही, काही नाही, काही नाही, फक्त तो बर्फ आणि ते बोरोलिन एकदा लावलेलं बस, तेवढंच. तर तो एक पण चांगला आहे, नाहीतर खूप सुजतो डोळा, किती टच झाला ना अंगीचा म्हणजे तरी खूप सुजतो.
तू आणि कीर्ती दोघींनी रेकी दिली का?
अं, नाही, मी तिथे इन्स्टंट मी तिथे होते, ती माझ्या बरोबर नव्हती. मी हे म- हो कीर्ती होती, राईट, बरोबर म्हणता.
हां,
कीर्ती, मी आणि ती, आम्ही तिघच होतो.
अच्छा.
आणि मी तिघांनी,
सांगितलेलं आहे.
हां.
दोघींनी ते दोघींनी मिळून पटापट पटापट त्याला देऊन रेकी देऊन त्याला व्यवस्थित केलं, म्हणजे काही त्रास नाही झाला.
<laughs>
बरोबर.
छान छान अनुभव.
खूप छान अनुभव होता.
<clears throat> हे मुलं एक्सेप्ट करत नाहीत नवीन पिढी, पण ह्या गोष्टी आहेत, बिलीव्ह ऑर not. आणि छान त्याचे आशीर्वाद मिळायला लागतात. माझाही मुलगा बऱ्याचदा मग म्हणतो, आई दे बरं रेकी मग आता, हां बघू रेकी कशी काम करते. तो स्वतः मास्टर झालेला आहे आणि त्यांनी जोपर्यंत मला म्हटला नाही तोपर्यंत मी त्याला रेकीच्या कुठल्याच दीक्षा दिल्या नाही.
माझाही म्हणतो.
पण लॉकडाऊनमध्ये त्यांनी पहिली लेवल घेतली आणि लॉकडाऊनमध्येच तो स्वतःहून जसं जसं पुढची लेवल म्हटला तशी मी त्याला दीक्षा दिली आणि आता आहे तो मास्टर. आणि छान त्याला ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत आणि दत्तगुरूंचे पण त्याला आशीर्वाद मिळत आहेत. तर खूप छान या वैश्विक शक्तीचे मी खूप आभारी आहे, वासंती ताईंची मी खूप आभारी आहे आणि या चिन्हांची मी खूप आभारी आहे, कारण हे पारंपरिक चिन्ह खरंच खूप छान जादू करतात. Thank you so much Swati. <clears throat>